संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या लढ्यासाठी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकरांकडून 5 लाखांची मदत. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी. मराठा आंदोलनादरम्यान राज्यात मराठा बांधवांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे. या मागण्या मान्य करण्यासाठी 13 जुलै रोजीची डेडलाईन सरकारने पाळावी. याकडे लक्ष वेधण्यासाठी 9 जुलै 2024 रोजी मराठा आरक्षण शांतता रॅली काढण्यात येणार असून या शांतता रॅलीचे नेतृत्व स्वतः मनोजदादा जरांगे पाटील करणार आहेत. त्यामुळे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आरक्षण लढ्यासाठी समाजातील प्रत्येक लोकप्रतिनिधी, उद्योजक, संस्था चालक यासह समाज बांधवांकडून सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन मदत केली जात आहे. ही बाब लक्षात घेऊन भाजपा नेते तथा किसान मोर्चा गोवा राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी लातूर जिल्ह्याच्या आरक्षण लढ्यासाठी 5 लाखांची मदत लातूर जिल्हा समन्वय समितीकडे सुपूर्द केली आहे. मराठा समाजाची परिस्थिती हलाखीची झाली असून अनेकांना रोजचा दिवस जड झाला आहे. हाती पैसा नसल्याने व शेतीतून अपेक्षित उत्पन्न निघत नसल्याने मुलामुलींना शिक्षण देणे व घर गाडा चालवणे कठीण झाले आहे. कर्जाचा डोंगर हटत नसल्यामुळे समाज बांधव आत्महत्या करीत आहेत. युवकांसमोर बेरोजगारीचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे. या सर्वांतून बाहेर येण्यासाठी आरक्षण हाच समर्थ पर्याय असून ते मिळवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा निर्धारही या बैठकीत करण्यात आला. आरक्षणाच्या जनजागृतीसाठी 9 जुलै रोजी काढण्यात येणाऱ्या शांतता रॅलीसाठी उपस्थित लोकप्रतिनिधींनी उत्स्फूर्तपणे मदत जाहीर केली. यामध्ये भाजपा नेते तथा किसान मोर्चा गोवा राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी 5 लाखाच्या मदतीचा धनादेश लातूर जिल्हा समन्वयक समितीकडे सुपूर्द केला आहे. यावेळी मराठा लोकप्रतिनिधी, सामाजिक, राजकीय, उद्योजक, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर व सर्व सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. मराठा आरक्षणासाठी शासन सर्वतोपरी मदत करेल, माजी आमदार कव्हेकर. 2016मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात आले होते. ते नंतरच्या ठाकरे सरकारला सुप्रीम कोर्टात टिकवणे शक्य झाले नाही. त्यानंतर शिंदे फडणवीस सरकारने 10% आरक्षण जाहीर केले. त्याला टिकवण्यासाठी महाराष्ट्र शासन सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. यासाठी मनोज जरांगे पाटील हे आरक्षणाचा लढा आंदोलनाच्या माध्यमातून तीव्रपणे पुढे रेटण्याचे काम करीत आहेत. त्यामुळे आताही मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी शिंदे फडणवीस सरकार सर्वतोपरी मदत करेल, असा विश्वास भाजप नेते तथा किसान मोर्चा गोवा राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी यावेळी या बैठकीत बोलताना व्यक्त केलाय.